अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळविण्याकरता यमराजाला भक्तीने संतुष्ट केले व आपल्या पतीचे प्राण परत मिळवले. ज्या वृक्षाखाली तो पुन्हा जिवंत झाला ते झाड वडाचे होते. त्यावेळी सावित्रीने वडाची मनोभावे पूजा केली. ह्या प्रसंगाची आठवण म्हणून आजही स्त्रिया वडाच्या पूजा करतात. वड हे दैवत तुल्य असे झाड आहे. या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराजांचे वास्तव्य असते. महाराज नेहमी म्हणायचे की दत्तनगर वडाचे झाड मूळ मूळ म्हणजेच ह्या विश्वाचे मूळच आहे. या विश्वाचे मूळच महाराज आहेत. वड ही अतिशय बहुगुणी औषधी वनस्पती आहे. गुढीपाडव्याच्या आपण वडाचीच मुळी दरवाजाला बांधत असतो. तसेच त्यांच्या मुळीपासून केसांसाठी तेल तयार केले जाते. तर ज्या कोणी महिला ज्यांचं लग्न आत्ता झालेले आहे त्या घरापासून लांब राहतात, तर आपल्याला वडाची पूजा करायला शक्य होत नसेल किंवा वडाचं झाड तुमच्या घराजवळ नसेल तर आपण घरीही पूजा करू शकतो. तर 2 हिरव्या बांगड्या, शेंदूर, एक गळसरी, अत्तर, कापूर, पंचामृत, पूजेची वस्त्र, विड्याची पाने, सुपारी, पैसा, मूळ, गूळ, खोबऱ्याचा नैवेद्य, आंबे, दुर्वा, गहू इत्यादी. वडाच्या झाडाला किंवा वडपौर्णिमेच्या कागदाला, म्हणजेच वडपौर्णिमेचा कागद बाजारात मिळतो, तिहेरी दोरा बांधावा, सूत कापसाचे काढलेले असावे. प्रथम सुपारीच्या गणपतीची स्थापना करावी. तुमच्या घरी जर गणपती असेल तर तुम्ही गणपतीही ठेवून आणि त्याची प्राणप्रतिष्ठा करून किंवा तुम्ही त्याची पूजा करून तुम्ही त्या ठिकाणी स्थायिक ठेवून आणि गणपतीची स्थापना करून घ्यावी. त्यांनाच हळद कुंकू अक्षदा वाहून पंचोपचार पूजा करावी. नंतर सूत गुंडाळलेल्या कागदाची पूजा करावी. वटपौर्णिमेची आरती म्हणावी. स्त्रियांनी ह्या दिवशी उपवास करावा. पूजा झाल्यावर वडाच्या दर्शनात जावे. हळद कुंकू वाहून आंबे पैसे वडापुढे ठेवून नमस्कार करावा. वडाला दोरा घेऊन 3 प्रदक्षिणा घालाव्यात. 5 सुवासिनींना व आंबे, गहू इत्यादींची ओटी भरावी. आणि नेहमी तुम्हाला सांगते की आपण ज्यावेळेस वटसावित्री पौर्णिमेची व्रत करत असतो तर आपण ज्या ठिकाणी वडाला जाऊन तुम्ही तुमच्या इच्छेनुसार 3 किंवा 5 प्रदक्षिणा घातल्यानंतर जेव्हा आपण दोरा त्याला गुंडाळत असतो तर 3 किंवा तुम्ही 5 प्रदक्षिणा घालू शकतात. ते घातल्यानंतर जो आपला जास्त दोरा असेल तर तो दोरा कट करून न आणता तो तिथंच ठेवून द्यावा, जेणेकरून तोडायचा नसतो असं म्हणतात, म्हणून तोडून घरी न आणता तुम्ही तिथंच ठेवून द्यायचं आहे आणि तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्ही वडाची पूजा करायला जाणार किंवा वडाला प्रदक्षिणा करायला जाणार त्या ठिकाणी आपल्याला 5 सुवासिनींना तुम्हाला गव्हाची ओटी गव्हाच्या ओटीने आंबे देऊन त्यांची ओटी भरायची आहे. ते केल्यानंतर असं म्हटलं जातं की आपले सुवासिनींची सेवा होऊन जाते आणि आपल्यालाही ते फळ प्राप्त होत असतं, म्हणून नक्कीच तुम्ही करा. ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेच्या दिवशी भारताच्या बऱ्याच भागात अजूनही सावित्री व्रत सौभाग्यवती स्त्रिया करतात. पतिव्रता स्त्री कशी असावी याचा सावित्री हा आदर्श समजला जातो आणि तिची स्मृती सर्व भारतीय स्त्रिया दीर्घकाळापासून जाणून ठेवली आहे किंवा जागृत ठेवली आहे. सावित्रीने चरित्र लोकप्रिय असून अनेक ग्रंथात त्यांचे वर्णन केले आहे. तर यांचं सावित्रीचं बऱ्याच ग्रंथात व्रत म्हणजे ग्रंथात त्यांचे वर्णनही केले आहे. म्हणून आपल्या पतीचे दीर्घ आयुष्य वाढवण्यासाठी किंवा दीर्घ आयुष्य राहण्यासाठी सगळ्या माझ्या सौभाग्य ज्या पण स्त्रिया असतील त्यांनी नक्कीच हे व्रत करून बघा. म्हणजेच आपल्याला आपल्या पतीचं दीर्घ आयुष्य वाढविण्याकरता किंवा वडाची पूजा करून आपण सेवा करून त्या दिवशी उपवास करून आपलं सौभाग्य हे जपू शकतो. तर आजची सेवा किंवा आजचा व्हिडिओ स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.